नमस्कार, D S D मराठीच्या शॉर्ट biography या सदरात आज आपण एका अष्टपैलू अभिनेत्याबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वतःला अभिनेता म्हणून घडवले. अर्थात आज आपण मनोज वाजपेयी यांची माहिती घेणार आहोत. बिहार राज्यातील पश्चिम चंपारण भागातील एक छोटेसे गाव बेलवा या भागात मनोज बाजपेयी यांचा जन्म झाला. मनोज यांचे वडील राधाकांत बाजपेयी हे शेतकरी होते. आई गीता बाजपेयी ही एक गृहिणी होती. मनोज यांना पाच बहीण भावंडे आहेत. मनोज यांचे ख्रिस्त राजा हायस्कूलमधून बारावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतर बेटिया येथील महाराणी जानकी महाविद्यालयात आणि उर्वरित शिक्षण हे दिल्लीमधील महाविद्यालयात पूर्ण केले. मनोज यांना लहानपणापासूनच अभिनयाची आवड होती. त्यांनी National School of Drama N S D मध्ये तीन वेळा अर्ज केला, पण प्रत्येक वेळी अर्ज नाकारला गेला. पण तरीही मनोजने जिद्द सोडली नाही. जिथे संधी मिळेल तिथे मनोज आपले कलाकारी दाखवत होते. पण मनोज यांना पहिला ब्रेक मिळाला एकोणीसशे चौऱ्याण्णव साली. चित्रपट होता द्रोहकाल, इथे श्री गणेशा झाला. त्याच वर्षी बँडिट क्वीनमध्ये त्यांनी एका दरोडेखोराची भूमिका केली. अशा प्रकारे छोट्या मोठ्या भूमिकातून मनोज स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांचे नशीब पालटले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सत्या हा चित्रपट प्रदर्शित झाला. या चित्रपटातील त्यांच्या अभिनयामुळे नवी ओळख निर्माण झाली. यानंतर शूल, पिंजर, स्पेशल ट्वेंटी सिक्स, अलीगढ आणि सोनचिरिया यांसारखे चित्रपट आले. दोन हजार एकोणीस साली आलेल्या the family man या लोकप्रिय व वेबसिरीजमध्येही मनोज यांनी काम केले होते. त्याचबरोबर Gangs of Wasseypur, L O C Kargil, Rajneeti, Satyamev Jayate आणि shootout at Wadala, Dispatch, Joram, Gulmohar अशा चित्रपटातून मालिकांमधून त्यांनी काम केलंय. त्यांच्या अभिनय वाटचालीमध्ये एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सत्यासाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता, दोन हजार चारमध्ये पिंजरसाठी विशेष ज्युरी पुरस्कार आणि भोसलेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता हे पुरस्कार मिळाले. दोन हजार एकोणीसमध्ये मनोज यांना पद्मश्रीने सन्मानित करण्यात आले. मनोज वाजपेयी हे केवळ अभिनेता नाही तर एक सामाजिक कार्यकर्तेही आहेत. शिक्षण, आरोग्य आणि पर्यावरण यासाठी ते अनेक सामाजिक संस्थांशी जोडले गेले आहेत. मनोज यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल बोलायचं तर ते दिल्लीत असताना त्यांचे एका बिहारी मुलीसोबत लग्न झाले होते, पण त्यांचा संसार हा जास्त काळ टिकला नाही, घटस्फोट झाला. यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हिंदी चित्रपट सत्याच्या लॉन्चिंगवेळी त्यांची ओळख अभिनेत्री नेहा उर्फ शबाना रजा बरोबर झाली. त्यांची चांगली मैत्री झाली, एकमेकांच्या प्रेमात पडले आणि एप्रिल दोन हजार सोळामध्ये लग्न केले. नंतर यांना दोन हजार अकरामध्ये एक मुलगी झाली. आजही मनोज यांच्या अभिनयाची घौडदौड सुरू आहे. आज आपण त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.